सचिन कल्याण शेट्टी जी बोला ऐकला तरी माननीय अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदय एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये अक्कलकोट विधानसभेतील काही गावांमध्ये शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचा स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल आक्षेपारे वाच लिहिले जातात अध्यक्ष महोदय छत्रपतींच्या राज्यात राहून छत्रपतींच्या जीवावर जगून इन्फॉर्मेशन असेल सांगतो अध्यक्ष महोदय विषय गंभीर आहे समजून घ्या मी मी कधीच बोलत नाही माझं समजून घ्या मुद्दा समजून गंभीर विषय आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल अध्यक्ष महोदय माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे अशा लोकांना शोधून काढा पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्या वळा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा अशा लोकांच्या नांग्या ठेवून काढा अशा लोकांची हिंमत होऊ नये